श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही अद्भुत उपाय. एकविसावे शतकाच्या उंबरठ्यावर धनाची गरज सर्वांना सारखीच असते. लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी ही चंचल आहे. ती कंजूस मनुष्याकडे जास्त काळ राहू शकते. लक्ष्मी हे कर्तबगारी शूरवीराकडे देखील राहत नाही, कारण असे लोक दानशूर असतात. त्यामुळे ज्यांच्याकडे ती जास्त काळ राहू शकते ते लोक म्हणजे कंजूस व्यक्ती. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय खालीलप्रमाणे आहेत. धनलक्ष्मीसाठी श्रीसुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून श्री यंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना करावी. रात्री दही भक्षण करू नये, लक्ष्मीची अवकृपा होते. व्यवसाय वृद्धी करता शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते. विक्रीत वाढ होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते. धंद्यात भरभराट होते. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत, यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यावर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी. तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक मंगळ स्तोत्र रोज वाचावे. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. दुसऱ्यांच्या दिवशी गर्भ श्रीमंत किंवा चरित्रवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबी ठेवून देव्हाऱ्याजवळ ठेवावी आणि त्याची रोज पूजा करावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. घरामध्ये किमान एक वेळेचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशांसंबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग गरिबांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश मिळताना दिसते. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार शुक्रवार वाचावे. सोबत विष्णूंची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम देखील वाचावे. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावे, जसे की डाळिंब, पेठा, पेढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम दाम दंड भेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमावला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.